मंगळागौरीचे. जय देवी मंगळा गौरी, जय देवी मंगळा गौरी, सुवासीन मी तुला पूजिते. जय देवी मंगळा गौरी, जय देवी मंगळा गौरी, जय देवी मंगळा गौरी. आता पुढचा कार्यक्रम बघूया, घागर. घागर घुमू दे घुमू दे, रामा पावा वाजू दे, मला शंकरुबा शंकरुबा गवर माझी नाचू दे. घागर घुमू दे घुमू दे, रामा पावा वाजू दे, घागर घुमू दे घुमू दे, रामा पावा वाजू दे. आता पुढे आपण बघूया फुगड्यांची पहिली फेरी. आपण दोघी मैत्रिणी अट्टीच्या अट्टीच्या, साड्या नेसू पट्टीच्या पट्टीच्या. आता फुगड्यांचा दुसरा फेरा बघूया. यात आपण वटवाघूळ आणि फुलपाखरू ही फुगडी बघतोय. दण दण दणके खाली पाय सरके, वर राघू बोलतो खाली पाय सरतो. दण दण दणके खाली पाय सरके, वर राघू बोलतो खाली पाय सरतो. आता खेळूया दिंड्या. दिंडा मोड ग पोरी, दिंड्याची लांब दोरी, दिंड कसं मोड दिंडोरी, दिंड्याची लांब दोरी. आता खेळूया पिंगा. पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी, पिंगा ग पोरी पिंगा, तुझ्या पिंग्यान मला बोलिवली, रात जागवली पोरी पिंगा. पोरी पिंगा ग पोरी पिंगा, पोरी पिंगा ग पोरी पिंगा, पाणी लाटा ग पाणी लाटा, पाणी लाटा ग पाणी लाटा, पाणी लाटलं लाटलं लाटलं, शिवारी सोडलं सोडलं सोडलं, पाणी लाटलं लाटलं लाटलं. लाट्या बाई लाट्या चंदनी लाट्या, लाट्या बाई लाट्या चंदनी लाट्या, मामाने दिल्या मला सारंगी पेट्या. लाट्या बाई लाट्या चंदनी लाट्या, मामाने दिल्या मला सारंगी पेट्या.
आता झोंबी खेळूया ग. दोन तीन बैलांची लागली झोंबी ग लागली झोंबी. दोन तीन बैलांची लागली झोंबी ग लागली झोंबी. तिथं माझ्या विरवल्या सांडल्या पोरी ग सांडल्या पोरी. दोन तीन बैलांची लागली झोंबी ग लागली झोंबी. आता आगोटा पागोटा. आगोटा पागोटा घालीन म्हणते पिंगोटा. आगोटा पागोटा घालीन म्हणते पिंगोटा. मथुरेच्या बाजारी जाईन म्हणते, लाल साडी घेईन म्हणते. आगोटा पागोटा घालीन म्हणते पिंगोटा. मंडळी, छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातल्या 12 बलुतेदारांचं गाणं ऐकूया. हाती कुरकुली ग कुरकुली ग कुरकुली सोनियाची. हाती कुरकुली ग कुरकुली ग कुरकुली सोनियाची. पोर काय नाचते सोनाराची, पोर काय नाचते सोनाराची, पोर काय नाचते सोनाराची. हाती कुरकुली ग कुरकुली ग कुरकुली लोखंडाची. हाती कुरकुली ग कुरकुली ग कुरकुली लोखंडाची. पोर काय नाचते लोहाराची, पोर काय नाचते लोहाराची, पोर काय नाचते लोहाराची. कितीच पानबाई की सागर मासा सुसू. कितीच पानबाई की सागर मासा सुसू. आल्या ग बाई तुझानी कापूस घ्या ग पिंजोनी. कितीच पानबाई की सागर मासा सुसू. आता या सासू सुनांना भांडायला झालं तरी काय?
अगं अगं सुनबाई. काय म्हणता सासूबाई? अगं अगं सुनबाई. काय म्हणताय सासूबाई? माझी पैठणी काय का केलीस? काय का केलीस? आली होती गोवारी, तिला मी दिली, तिला मी दिली. काय करायचं ह्या सुनेचं? सुनचोरटी, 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 सासू काढली, सुनचोरटी, सासू काढली.
आता पुढचा खेळ बघूया, सुपारी. खंडेरायाच्या लग्नाला बानू नवरी नटली, नवरी नटली, कालबाई सुपारी फुटली, नवरी नटली, कालबाई सुपारी फुटली, नवरी नटली, कालबाई सुपारी फुटली. पुढचा खेळ आहे होडी. होडी नावाडी. गोमू माहेरला जाते रे नाखवा, ओ गोमू माहेराला जाते हो नाखवा, ओ तिच्या गोवाला कोकण दाखवा. हैया ओ, हैया ओ, हैया ओ, हैया ओ. होडी नावाडी, अरे होडी नावाडी, अरे होडी नावाडी, होडी नावाडी. आता पुढचा खेळ आहे नाच ग घुमा. नाच ग घुमा, कशी मी नाचू, नाच ग घुमा, कशी मी नाचू, या गावचा त्या गावचा, माळी नाही आला वेणी नाही मला, कशी मी नाचू, नाच ग घुमा, कशी मी नाचू, नाच ग घुमा, कशी मी नाचू, नाच ग घुमा. पुढचा खेळ आहे ताकाचा डेरा. राधा करीते घुसळण, राधा करीते घुसळण, मथुरेची गवळण, राधा करीते घुसळण. पुढचा खेळ आहे आळून साळून. आळून साळून तुझी माझी पालखी, रामाची पकडा बाई पकडा पू, गेले होते शेता विसरले कोयता. पकडा पू बाई पकडा पू, आळुंकी साळुंकी तुझी माझी पालखी रामाची जानकी. पकडा पू बाई पकडा पू. आता पुढचा खेळ आहे लाडू जिम्मा. लाडू जिम्म्याशिवाय मजा नाही की नाही? सर सर गोविंदा येतो, मजवरी गुलाल फेकितो. या या गुलालाचा मान आमच्या वेण्या झाल्या लाल. ये गौरी ये, माझ्या अंगी ये, आलीस तर ये पण लवकर ये. ये गौरी ये, माझ्या अंगी ये, आलीस तर ये पण लवकर ये. वड बाई वड, झपाट्या वड, झपाट्या वडाला कोथिंबिरी पाने, कोथिंबिरी पाने, कोथिंबिरी पानावर पिवळे ठसे, गौराईचे माहेर वसे. कुंकू लावा, ओटी भरा. पहाट झाली बरं का, आता कोंबडा हरवायची वेळ झाली. आकाबाईचा कोंबडा आला माझ्या दारी, घालीन त्याला चारा, पाजीन त्याला पाणी. कुकू चिकू, कुकू चिकू. ती वार नाही तलवार आहे, ती समशेरीची धार आहे. स्त्री ही अबला नाही तर ती धगधगता अंगार आहे, धगधगता अंगार आहे. मंडळी, मंगळागौरीला उखाण्याशिवाय मजा नाही, म्हणून एक छोटासा उखाणा घेते. हिरव्यागार निसर्गाने नटलेलं कोकण, त्यात केली मंगळागौरीचं कोंदण, त्यात केली खेळांची शिंपण. हे बघून मिलिंदराव म्हणतात मला, तब्येत सांभाळून खेळ तू पण.
घाणेकुंट युवा सेनातर्फे इथे मंगळागौरीच्या स्पर्धांचा खेळ आयोजित केले. आम्हाला इथे खेळण्याची संधी दिली त्याबद्दल त्यांचे, आयोजकांचे आम्ही सांस्कृतिक ग्रुप चिपळुण अत्यंत आभारी आहोत. धन्यवाद.